कोपरगाव शहरातील पुणतांबा फाटा येथे वाहतुकीची कोंडी ही नित्याची समस्या बनलेली आहे, कारण त्या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम रखडलेलं आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, मोठमोठे खड्डे त्या परिसरामध्ये पडलेले आहे. त्याचबरोबर आता सध्या नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्याने नगर मनमाड महामार्गावरची वाहतूक जी आहे तर डायव्हर्ट करण्यात आलेली आहे, वाहतूक अवजड वाहतूक वळवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे पुणतांबा फाटा येथे वाहतूक कोंडीची समस्या जी आहे तर रोजच्या दिवशी निर्माण होते आहे आणि वाहन चालकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपण जर बघितलं तर रोजच्याच दिवशी मोठमोठ्या रांगा या वाहनांच्या या ठिकाणी लागत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण काल अतिवृष्टी झाल्यानंतर सर्वत्र पाणीच पाणी होतं, रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये वाहन चालकांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेले आहे. त्याचबरोबर आज सोमवारचा दिवस आहे, एकोणतीस सप्टेंबर ही तारीख आहे. आज पाऊस तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कोपरगाव परिसरामध्ये झालेला नाहीये आणि वाहतूक कोंडी ही मोठी समस्या झालेली आहे, कारण कारण पुणतांबा फाट्यापासून जवळपास येसगावपर्यंत इथपर्यंत वाहतूक कोंडी जवळपास पाच ते सात किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहे आणि त्यामुळे जे वाहन चालक आहे त्यांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपण जर बघितलं तर आपण टाकळी फाट्यापासून एका वाहनामध्ये बसलेलो आहोत आणि आपण प्रवास करायला आता सुरुवात केलेली आहे. जवळपास आम्ही जेव्हा गाडीत बसलो तेव्हा कमीत कमी एकाच ठिकाणी ही गाडी वीस मिनिटं थांबलेली होती. आता कुठेतरी ही वाहन चालायला लागलेली आहे. एक चालक बंधू आपल्यासोबत आहे, आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत की ज्या ज्यावेळेस अशा पद्धतीने वाहतुकीची कोंडी होते आणि लांबच लांब रांगा वाहनांच्या लागलेल्या असतात, एकाच ठिकाणी त्यांना बराच वेळ थांबण्याची वेळ येते, त्यावेळेस त्यांच्यावर त्यांची काय परिस्थिती असते आपण जाणून घेऊयात. भैया, आप कहाँ से निकले हो और कहाँ जा रहे हो? पहले
मैं एम पी मध्य प्रदेश ग्वालियर से लोड लेके निकला हूँ पूना के लिए, महाराष्ट्र के लिए जो कि। तो सर मैं यहाँ ये अपना मनवाड़ से पार करके येवला से येवला से जाम में लगा हूँ सर। मेरे को तीन घंटे हो गए जाम में लगे लगे सर। इसमें इतने गड्ढे हो रहे हैं जिसकी कोई वो नहीं है। गड्ढों में तीन घंटे तब हो गए सर। ये नाइट के दो दो बजे तक जाम खुलता है इसका। और ये तकरीबन आज से इस परेशानी को हम नहीं देख रहे सर। इस लाइन पे मैं दो हज़ार सोलह सत्रह से चल रहा हूँ, जब से इस लाइन पे यही दिक्कत रहती है। दो घंटे का कहीं जाम लग जाता है, दो घंटे का कहीं जाम लग जाता है। और अब तो बरसात में इतनी दिक्कतों का सामना करना पड़ता है सर। जो है घोंटे घोंटे खड्डे हुए पड़े हैं, किसी भाई का टायर फट जाता है, किसी भाई का कुछ नुकसान हो जाता है। नाइट में उधर ड्राइवर खड़ा हो गया, आगे तो जा नहीं सकता, फिर उसको सर यहाँ पे लोकल बंदे परेशान करते हैं। इस रोड पे सर बहुत दिक्कत होती है हम ड्राइवर भाइयों के लिए। कोई बाइक वाला एक मिनट के लिए रुकने के लिए तैयार नहीं रहता।
जो भी जितने भी ड्राइवर भाई चलते हैं इधर, सबके लिए इतनी दिक्कत होती है सर जिसकी कोई लिमिट नहीं है।
और ड्राइवर का जीवन कैसा होता है, तुम क्या कहोगे? कितने दिनों से घरों के बाहर है और ज- जब ऐसे जाम लग जाता है, कैसी दिक्कतें आप झेलते हो, क्या कहोगे?
सर सर मैं गाड़ी लाइन में दो हज़ार सोलह से हूँ, मेरे को हो गए चौदह तेरह चौदह साल हो गए तकरीबन तकरीबन। ड्राइवर का जीवन सर ऐसा रहता है। अभी इधर जाम में खड़े हैं सर, तीन घंटे हो गए मुझे जाम में इसमें चलते चलते। मुझे पता है सर इधर पानी भी नहीं मिलता पीने के लिए, कहीं पर तो कुछ नहीं मिलता सर, इतनी दिक्कतों का सामना करना पड़ता है। दो दो दिन तीन तीन दिन कहीं पर जाम में खड़े रहते हैं, उसमें सर बहुत सामना करना पड़ता है दिक्कतों का।
सरकार अ, की कहीं की भी हो, एम पी की हो तुम्हारे या तो फिर महाराष्ट्र की हो, इस सरकार से क्या कहोगे आप?
सरकार से जी यही निवेदन है मेरा सर, हम ड्राइवर भाई हो, जितने भी ड्राइवर भाई हैं वो कर दिया जाए व्यवस्था, लोकल बंदा इनको परेशान ना करे। रोड में जहाँ पे भी गड्ढे हो रहे हैं सर वो भर दिए जाएं, और जो भी दिक्कतों का सामना करना पड़ता है ड्राइवरों को, सरकारी मुलाजिम परेशान करते हैं रोडों पे, ये जो दिक्कतों का सामना करना पड़ता है सर, हमसे हमारे हमारे को इनसे छुटकारा मिल जाए, हमारे लिए कोई दिक्कत नहीं होगी सर।
जब ऐसे जाम लगता है तो डीजल भी ज्यादा खर्च होता होगा, आपके पैरों में भी दिक्कत होती होगी, वो क्या तकलीफ होती है वो बताइए मुझे।
जी सर। डीजल डीजल की सर अब बता दूं तक पैरों की दिक्कत तो ये आ गई सर, बी एस सिक्स गाड़ी। पहला आज से पंद्रह साल पहले सादा गाड़ी रहती थी, हमको तो हमने तो वो देख चलाई नहीं है सर। हम तो जो कंट्रोल में आया गाड़ी बी एस सिक्स में, परेसल में पूरा बी एस थ्री गाड़ी चलाई है। इनमें तो ये दिक्कतों का सामना नहीं करना पड़ता। डीजल में कंपनी हमारे लिए सर फिक्स में देती है गाड़ी किलोमीटर के हिसाब से। अब कंपनी ये भी नहीं देखती जाम लग रहा क्या लग रहा, उस चीज़ से उसको कोई लेना देना नहीं रहता। जो जाम में डीजल खाती है गाड़ी, खड्डे में डीजल खाती है, जो गेरबाजी होती है खड्डों में, रोड टूटा है उधर गेरबाजी होती है, जहां गाड़ी को चार की माइलेज देना उधर गाड़ी दो का माइलेज देगा, डीजल ही नहीं बचेगा, ड्राइवर क्या करेगा? ड्राइवर तो दुखी सुखी। अब चार महीने हो गए मेरे को, चार महीने से मैं घर नहीं गया अपने। चार सर मेरे को इतने तकलीफों का सामना झेलना पड़ता है। बरसातों में जिस स्टेट जिस उसमें भी जाते हैं उधर ही घोंटे घोंटे खड्डे हुए पड़े हैं। अपना उधर बम्बई से जाते हैं, उधर गुजरात रोड पे अड़तालीस नंबर आठ नंबर हाईवे पे, उस पर पूरा वो खराब है सर, पूरा पूरा रोड टूटा हुआ।
तो यही कहोगे कि सड़कें अच्छी होनी चाहिए और जाम नहीं लगने चाहिए बस।
सर हमारी यही रिक्वेस्ट है, जो ये सड़कें हैं सरकार से यही निवेदन है, ये सड़कों का थोड़े गड्ढे हैं इनको रिपेयर करा जाए, और जो ड्राइवरों को ये तकलीफों का सामना झेलना पड़ता है सर, इनकी थोड़ी सहूलियत हो।
हा, ठीक आहे भैया. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ज- जे काही व्यथा या चालक बांधवाने सांगितलेल्या आहे त्यावरती खरंच शासनाने विचार करण्याची गरज आहे की कशा पद्धतीने त्यांना दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या दिवशीच कशा पद्धतीने अडचणींचा सामना त्यांना करावा लागतोय. रोजच्या दिवशी रस्त्यावर राहणारी ही मंडळी आहे. आता याच अ, चालक बांधवाने सांगितलेलं आहे की मी चार महिन्यांपासून अ, घरापासून बाहेर आहे, रस्त्यावरचं यांचं जीवन आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये यांच्या व्यथा ऐकणार तरी कोण, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि ज्या पद्धतीने सध्या रस्त्याची अवस्था झालेली आहे, वारंवार वाहतूक कोंडी होती आणि कशा पद्धतीने या वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय, या सगळ्याच व्यथा या चालक बांधवाने सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर आता आपण जर कोपरगावचा विचार केला तर पुणतांबा फाटा येथे जो रस्त्याचं काम करणारा, उड्डाणपुलाचं काम करणारा ठेकेदार आहे, त्याच्याशी आम्ही चर्चा केली तर त्याचं असं म्हणणं आहे की जे सर्व्हिस रोड बनवण्यात येणार आहे, काही ठिकाणी जागा हस्तांतरण झालेला नाहीये, त्यामुळे प्रशासनाने ते लवकरात लवकर करून आम्हाला दिलं तर आम्ही ते उड्डाणपुलाचं काम, सर्व्हिस रोडचं काम करू आणि नागरिकांना, वाहन चालकांना, वाहनधारकांना ज्या काही समस्या त्या ठिकाणी येत आहे त्यापासून कुठेतरी दिलासा मिळू शकेल अशा पद्धतीची अ, माहिती जी आहे तर त्या ठेकेदाराच्या माणसाने दिलेली आहे. त्यामुळे आता ही सर्व परिस्थिती पाहता आता जे अ, शिर्डी विभाग असेल किंवा कोपरगाव तालुका असेल यांचं प्रशासन, नॅशनल हायवे प्रशासन हे काय दखल याची घेणार आणि लवकरात लवकर जागा हस्तांतरण करून सदर ठेकेदाराला तो रस्ता अ, बनवण्यासाठी मोकळा करून देणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर अ, जे वाहतूक डायव्हर्ट करण्यात आलेली आहे ते पाच तारखेपर्यंत आहे, परंतु अशा पद्धतीमध्ये वाहतुकीचं डायव्हर्शन अ, करण्यात आलेलं आहे, ते कधीपर्यंत राहील हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण महत्त्वाचा असा आहे की नगर मनमाड महामार्गाचे दुरुस्तीचं काम आहे, ते सुरुवातीला एकवीस सप्टेंबर पर्यंत जे आहे तर वाहतूक डायव्हर्ट करण्यात आलेली होती, त्यानंतर पुन्हा जे आहे तर ते पंधरा दिवस वाढवण्यात आलेले आहे, परंतु लवकरात लवकर ते नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीचं काम होण्याचं होणं गरजेचं असताना त्यामध्ये दिरंगाई का होते या मागचं कारण देखील आता अ, प्रशासनाने नॅशनल हायवेने शोधणं गरजेचं आहे. आणि सर्व परिस्थिती पाहता आता ल- प्रशासन जे आहे तर यावरती काय निर्णय घेणार आणि पुणतांबा फाट्याची जे अ, वारंवार दुरवस्था होत असते ते कधी मिटणार आणि या चालक बांधवांना होणारा त्रास हे कधी कमी होणार हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.